जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की माणूस जन्माने नव्हे तर कर्माने श्रेष्ठ होतो. समर्थ म्हणतात की माणूस जन्माने नव्हे तर कर्माने श्रेष्ठ होतो. म्हणून समर्थ म्हणतात की माणसाकडे नम्रता असावी पण अहंकार असू नये. माणसाकडे नम्रता असावी पण अहंकार असू नये. स्वाभिमान असावा पण गर्विष्ठपणा असू नये. आणि अनुभव हाच माणसाचा खरा गुरु असतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. अनुभव हाच माणसाचा गुरु असतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणूनच समर्थ म्हणतात की माणूस जन्माने नव्हे तर कर्माने श्रेष्ठ होतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की माणसाची योग्यता त्याच्या वर्णावर नव्हे तर गुणधर्मावर अवलंबून असते. समर्थ म्हणतात की माणसाची योग्यता त्याच्या वर्णावर नव्हे तर त्याच्या गुणधर्मावर अवलंबून असते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की कित्येक वेळा वर्णातून रूपातून अहंकार जन्माला येतो. म्हणूनच समर्थ म्हणतात की कित्येक वेळा मनुष्याकडे वर्णातून आणि रूपातूनच अहंकार येतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की वर्णातून रूपातून अहंकार आल्यावर मनुष्याने आपल्या मनाला एकच सांगावे की हे वर्ण आणि हे रूप कायमस्वरूपी असंच राहत नाही. कालांतराने हे रूप जसं 40 वय, 50 वय, 60 वय होईल तसं हे रूप तरुणपणासारखं राहत नाही. केस पांढरे होतात, दात पडतात आणि आपले गुडघे, आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही. म्हणून वर्णाचा रूपाचा अहंकार तर जरा सुद्धा करू नका असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की माणसात मोठेपणाचा अभिमान शिरला की त्याला नरक प्राप्त होतो. समर्थ म्हणतात की माणसामध्ये मोठेपणाचा अहंकार शिरला की त्याला नरक प्राप्त होतो. आणि नरक याचा अर्थ म्हणजे मृत्यूनंतर नरक नाही, जिवंतपणी प्रेतासमान जगणे यालाच नरक म्हणतात असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. नरक म्हणजे तर काय, वाईट अवस्थेतील जगणे, एखादा आजार जडणे किंवा एखादा अवयव दुखणे किंवा सतत त्रास होणे, सतत मानसिक टेन्शन असणे, हेच म्हणजे नरक जीवन असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की व्यवहारिक ज्ञान पण अत्यंत महत्वाचं आहे. इतर ज्ञानापेक्षा व्यवहारिक ज्ञान सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कोणीही कुठल्याही ज्ञानाचा अहंकारही करू नये असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि ते समजावून सांगण्यासाठी समर्थ आपल्याला एक सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एकदा एक पंडित होते आणि त्यांना दुसऱ्या गावाकडे जायचं होतं. त्यावेळेस ते नावेतून नदी पलीकडे जाण्यासाठी नावेमध्ये बसले. त्यावेळेस ते नावेमध्ये नदी पलीकडे जाण्यासाठी नावेमध्ये ते पंडितजी बसले. आणि मग मात्र जो काही नावाडी होता तो आपली नाव व्यवस्थितरित्या पुढे नाव ढकलत होता आणि व्यवस्थितरित्या नदीतून नाव चालवत होता. आणि बघा, मग थोडं मध्यावर गेल्यावर त्या पंडितजींना मात्र आपल्या ज्ञानाचा, आपल्या गुणांचा सर्व काही अहंकार त्याला भरपूर आला होता आणि तो मात्र नावाड्याकडे अगदी अगदी खूप असं मत्सर दृष्टिकोनातून बघत होता. म्हणजे त्याला काहीच येत नाही, तो शिकलेला नाही, त्याला ज्ञान नाही, मी बघा किती श्रेष्ठ आहे, मी किती हुशार आहे, मी जन्माला आलोय, मी काहीतरी करून दाखवलं, माझ्याकडे किती विद्या आहे आणि मी किती सर्व गुण श्रेष्ठ आहे आणि हा नावाडी मात्र नाव चालवत आपलं आयुष्य खराब करत आहे, असं त्या पंडितजींच्या मनामध्ये अहंकार येऊ लागला होता आणि अनेक विचार त्या नावाड्याबद्दल येऊ लागले होते. आणि मग मात्र थोड्या मध्यावर गेल्यावर नावाड्याला त्या पंडितजींनी प्रश्न विचारला की हे नावाडी, तू गीता वाचलीस का? हे नावाडी, तू गीता वाचलीस का? भगवत गीता तू वाचलीस का? त्यावेळेस तो नावाडी नम्रपणे म्हणाला, अहो मी पंडितजी, मी गीता कसे वाचेल? मला लिहिताही येत नाही, वाचताही येत नाही. मी जन्म झाल्यापासून शाळेत गेलोच नाही आणि आमची परिस्थिती गरीब असल्यामुळे मी नेहमी हेच काम करत राहिलो आणि माझं घर संसार चालवत राहिलो. त्यावेळेस मात्र पंडितजीला खूप अहंकार आला आणि पुन्हा पुन्हा पंडितजी म्हणाले, अरे तुझं आयुष्य वाया गेलं, तू गीता वाचली नाहीस म्हणजे तुझे 16 आण्यापैकी 4 आणे आयुष्य वाया गेले, तुझे 16 आण्यापैकी 4 आणे आयुष्य वाया गेले. आणि नावाडी मग थोडे पुढे गेल्यानंतर, अजून थोडं पुढे गेल्यानंतर पंडितजींनी दुसरा प्रश्न विचारला, अरे नावाडी, तुला रामायण महाभारत तरी वाचलेस का? अरे नावाडी, तू रामायण महाभारत तरी वाचलेस का? नावाडी पुन्हा म्हणाला, मला पंडितजी काहीच वाचता येत नाही, तर मी रामायण महाभारत तर कसे वाचेल? त्यावेळेस पंडितजींना पुन्हा अहंकार आला. पुन्हा पंडितजी नावाडीला म्हणाले की तुझं आणखी 8 आणे आयुष्य वाया गेले, तुझं आणखी 8 आणे आयुष्य वाया गेले. तू या जन्मामध्ये येऊन तर काय केलंस? तुला नीट वाचता येत नाही, लिहिता येत नाही, तुला व्यवहारिक ज्ञान नाही, तुला देवाधर्माचं कसं वाचता येणार? आणि खरंच तू खूपच अडाणी आहे, तुझं 8 आणे आयुष्य वाया गेले. तेवढ्यातच बघा म्हणले समर्थ, तेवढ्यातच एक वादळ आले. तेवढ्यातच त्या नावाडी आणि पंडितजी जात असताना तुफानाचं वादळ आलं आणि नाव एकदम उलटली. तुफानाचं वादळ आलं आणि नाव एकदम उलटली. त्यावेळेस नावाडी आणि पंडितजी दोघेही धपकन पाण्यात पडले. त्यावेळेस नावाडी आणि पंडितजी दोघेही धपकन पाण्यात पडले. आणि त्यावेळेस मात्र नावाडीला या सर्व परिस्थितीची, या सर्व संकटाची, या सर्व जे काही समस्या येतात त्यांना नावाडीला सगळं माहिती होतं, कारण तो लहानपणापासून नाव चालवत होतो, त्यामुळे त्याला सगळं काही कला येत होत्या. सर्व संकटांना तो मात करत होता, तो घाबरत नव्हता. अनेक तुफानी, अनेक समस्या, अनेक संकट त्याच्या आयुष्यामध्ये आले होते, त्यामुळे तो धाडसी झाला होता. तो प्रत्येक समस्याला, प्रत्येक तुफानाला, प्रत्येक संकटाला तो नावाडी सामोरे जात होता. त्यामुळे नावाड्याला काहीच वाटलं नाही, क्षुल्लक क्षुल्लक संकट आहे, हे संकट तर माझ्या आयुष्यात कितीदा आलं असं नावाडी म्हणत होता. पण पंडितजीला मात्र घाबरा घुबरा झाला, बीपी वाढला. पंडितजीला काय करावं, कुठे जावं, कुणाला बोलवावं काहीच कळत नव्हतं. आणि पंडितजी आणि नावाडी दोघेही पाण्यात पडले आणि पंडितजी घाबरे घुबरे झाले. आणि नावाड्यांनी पंडितजींना विचारलं, पंडितजी तुम्हाला पोहता येते का?
आता आपल्याला पोहून नदीच्या किनाऱ्या गेल्याशिवाय पर्याय नाही, कारण ही ही नाव आता पालटली आहे आणि हे तुफान आता एक तासभर तर असंच राहणार. त्यावेळेस पंडितजींनी घाबरून घाबरून त्या नावाड्याला बोलू लागले की मला क्षमा करा, मला पोहता येत नाही, मला पोहायचं जरा सुद्धा ज्ञान नाही. आणि पंडितजी मात्र दोन्ही हात वेडेवाकडे हलवत नाका तोंडातून त्याचे पाणी जात होते आणि ते बुडत होते. पण नावाडी मात्र गरीब होता, त्याच्याकडे नम्रता होती, त्याच्याकडे इतरांना परमेश्वर इतरांच्या रूपामध्ये परमेश्वरच आहे हा ते बघत होता. आणि नावाडी म्हणाला, पंडितजी तुम्ही घाबरू नका, तुम्ही घाबरू नका, तुम्ही माझ्या भावासारखे आहात, तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहात, तुम्ही माझ्यासाठी माझं पांडुरंगच आहात. पंडितजी तुम्ही घाबरू नका, मी तुम्हाला वाचवतो, पण तुम्हाला पोहता येत नाही याचा अर्थ तुमचेही 16 आणि आयुष्य वाया गेले, याचा अर्थ तुमचेही 16 आणि आयुष्य वाया गेले. आणि मग मात्र नावाडेने पंडितजीला उत्तमरित्या किनाऱ्यावर आणून सोडले. त्यावेळेस मात्र पंडितजी नावाड्याचे पाय धरून त्यांची माफी मागायला लागले आणि म्हणू लागले की मला क्षमा करा, मी तुम्हाला कमी लेखलं, मी तुम्हाला तुच्छ लेखलं, मी तुम्हाला म्हटलं की तुम्हाला गीता वाचता येत नाही, तुमचं आयुष्य वाया गेलं, रामायण महाभारत वाचता येत नाही, तुमचं आयुष्य वाया गेलं, की खरंच खरंच तुम्ही श्रेष्ठ आहात आणि तुम्हाला पोहण्याचं ज्ञान तर आहे, पण मला मात्र पोहण्याचं ज्ञान नाही, त्यामुळे माझं 16 आयुष्य आणि वाया गेलं हे तुम्ही म्हणला ते बरोबरच आहे. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की कोणालाही कमी लेखू नका आणि आपल्या ज्ञानाचा अहंकारही करू नका. त्या पंडितजीला जरी ज्ञान येत असेल किंवा सर्व विद्या येत असेल तर त्याला पोहण्याचं ज्ञान मात्र नव्हतं, पण नावाड्याला मात्र वाचता येत नव्हतं पण पोहायचं ज्ञान होतं. म्हणजे प्रत्येकाला काही ना काहीतरी चांगला गुण देऊनच परमेश्वराने परब्रह्माने या धर्तीवर जन्माला घातलेला आहे. कारण तो उपाशी राहू नये, त्याने आपल्या कलावर, त्याने आपल्या बुद्धीच्या जोरावर काहीतरी कष्ट करून आणि काहीतरी करून आपलं पोट भरावं यासाठी प्रत्येकाला ज्ञान, बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य दिलेलं असतं. त्यामुळे कोणीही कोणाला कमी लेखू नये आणि अहंकार बाळगू नये आणि कोणीही कोणाचा मत्सर करू नये असे या बोधातून समर्थांनी आपल्याला या समजून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.